नमस्कार मित्रांनो, स्मार्ट मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बाल मेंदूची जडणघडण याबाबत थोडक्यात माहिती देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. पालकत्वामध्ये काही शब्द नेहमी ऐकायला येतात, जसे मागची पिढी, पुढची पिढी, दोन पिढ्यामधील अंतर, आमच्या काळात असं नव्हतं, हल्ली मुलांना आनंदी यशस्वी करायचं असेल तर पालकत्वात काही परिवर्तन करावे लागेल आणि ते परिवर्तन सातत्याने कसे टिकेल जेणेकरून पालकत्वाची नवीन संस्कृती उदयास येईल, हे आपण थोडक्यात समजून घेऊ. हल्ली पालकत्वावर बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम होत असतात. मोठमोठ्या शहरात तर पालकत्वाच्या कार्यशाळा होतात. तिथे जाणारे पालकांचे आई बाबा, आजी आजोबा त्यांना म्हणतात, तुला वाढवताना आम्ही अशा कोणत्याच कार्यशाळेत गेलो नाही, त्यावेळेस असं काही कार्यक्रमही नव्हते, तरी आम्ही तुला चांगलं वाढवलं ना. इथे स्पष्ट दिसतं की पालकत्वाच्या दोन संस्कृती आहेत. एक संस्कृती नष्ट होत चालली आहे आणि दुसरी संस्कृती उदयाला येत आहे. विभक्त कुटुंबामुळे मुलांना कसं वाढवावं हे शिकण्याची एक स्वतंत्र संस्कृती निर्माण झाली आहे. तिचा अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पालकत्व म्हणजे काय? मुलांना वाढवायचं म्हणजे नक्की काय करायचं? मुलांना बुद्धिमान कसं करायचं? थोडक्यात ही नवी समयोचित पालक संस्कृती म्हणजे काय ते समजून घेऊया. या शतकात शिक्षण क्षेत्रामध्ये मधला सगळ्यात मोठा शोध जर कोणता असेल तर तो म्हणजे बालकांचा मेंदू घडतो कसा याविषयी संशोधन. मेंदू मानसशास्त्र सांगतात की बाळ जन्मल्यापासून पहिल्या 6 वर्षापर्यंत बालकाच्या मेंदूची जडणघडण सर्वात जास्त होत असते. या काळात बालकांच्या मेंदूच्या पेशीतील जुळणी चालू असते. ही पेशींची जुळणी जेवढी घट्ट, मजबूत आणि जेवढी अधिक होईल तेवढा बालकांचा मेंदू सक्षम बनेल. 6 ते 12 वर्षापर्यंत सुद्धा मेंदूतील पेशींची जुळणी चालू असते, पण त्याचं प्रमाण पहिल्या 6 वर्षात जेवढं अधिक असतं तेवढं 6 ते 12 वर्षाच्या टप्प्यामध्ये नसतं. त्याचा विकास पहिल्या टप्प्यावर अधिक अवलंबून असतो. म्हणजेच आपल्या पाल्याला बुद्धिमान, आनंदी बनवायचं असेल तर जन्मापासून 6 वर्षाच्या पहिल्या टप्प्यामध्ये मेंदूमधल्या करोडो पेशींची जुळणी दुसऱ्या सर्व पेशीबरोबर होणं आवश्यक आहे. थोडक्यात मेंदूच्या मूळ जडणघडणीसाठी जन्मापासून 12 वर्षाचा कालावधी फार महत्त्वाचा असतो. प्रथम आपण समजून घेऊया की मेंदूची पेशींची जुळणी कशामुळे होते, कारण त्या जुळणीवर मेंदूचा संपूर्ण विकास अवलंबून आहे. यावरच त्याची बुद्धिमत्ता ठरणार आहे. मेंदूच्या पेशींची ही बांधणी लहानपणी मिळालेल्या अनुभवावरच अवलंबून असते. त्यावर पुढच्या क्षमतांचा विकास अवलंबून असतो. बालकांच्या 5 ज्ञानेंद्रियांना विविध अनुभव मिळाले तरच मधल्या पेशींना चालना मिळते. डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा यांना चालना मिळालीच पाहिजे. त्या दृष्टीने आपण पाल्याकडून विविध कृती उपक्रम करून घेऊ शकतो. शारीरिक आणि भावनिक संवेदनाचा वापर करून मेंदूची कार्यक्षमता वाढवता येते, त्याला चालना देता येते. उदाहरणार्थ, पाल्यांना सांगायचे, डोळे बंद करून केस विचर, आंघोळ करताना डोळे बंद करून डोकं धु, कपडे घाल. एकाच वेळी क्लासिकल गाणं ऐकायचं आणि फुलांचा सुगंध घ्यायचा. पावसात भिजत असताना पावसाचा आवाज ऐकत वेगवेगळ्या पृष्ठभागावर बोटांनी वेगवेगळा आवाज करायचा. ढगांकडे बघत हातात चिकणमाती घेऊन वेगवेगळा आकार करायचा. न बोलता डोळ्यांनी आणि हातवारे करून बोलायचं. अशा विविध कृतीद्वारे आपण पाल्याला कृतिशील करू शकतो. आजकाल विद्यार्थ्याचं हस्ताक्षर चांगलं नसतं, त्यांना लिहिण्याचा कंटाळा येतो. त्याचं मुख्य कारण पहिल्या 6 वर्षामध्ये त्यांच्या हाताच्या बोटांनी फाईन ग्रॉस मोटर डेव्हलपमेंट व्यवस्थित झालेली नसते, म्हणजेच बोटामध्ये ताकद आलेली नसते. त्यासाठी मुलांना घरची सर्व कामं करायला द्या, केर काढून द्या, पीठ मळायला द्या, फरशी साफ करायला लावा, त्यांचे कपडे धुवायला लावा, हातांच्या बोटांनी फळ सोलून द्या, कुंडीमध्ये झाडांना माती टाकू द्या. छोटी छोटी कामं मुलांना सांगा, त्यांनी ती करणं खूप गरजेचं असतं. प्रत्येक अनुभव हा 5 ज्ञानेंद्रियातूनच जाणं आवश्यक आहे. जसं कान, लहान मुलांना विविध संगीत ऐका, मुलांना विविध अर्थपूर्ण आवाज ऐकवा, डोळे बंद करून विविध भांड्यांचा आवाज ओळखायला सांगा, कानाचे अनुभव तसेच जिभेचे अनुभव द्या, सर्व प्रकारच्या चवी ओळखायला द्या, मुलांना स्पर्श ज्ञान द्या. त्यासाठी वेगवेगळ्या फेसाळ द्रवाला हात लावू द्या. ग्रेनाइट, मार्बल, टाईल्स, लाकूड, शहाबादी फरशी यांच्यामधला स्पर्शातला फरक ओळखायला सांगा. कागदाचं, कपड्यांचं वेगवेगळे मटेरियल ओळखायला सांगा. द्रव स्वरूपातील केरोसिन, तेल, दूध, पेट्रोल यांचे स्पर्श हाताला कसे जाणवतात, वास कसे असतात ते ओळखायला सांगा. वेगवेगळ्या झाडांची पानं जसे की ओलं पान, सुकलेलं पान, वडाची या पिंपळाची पानं या सर्वांचा स्पर्शाचा अनुभव लहानपणीच त्यांना येऊ द्या.
यातून मुलांच्या मेंदूंच्या पेशींना चालना मिळते. मुलं मोठी झाल्यावर त्यांना सांगितलं की हे केळीचं पान आहे, तर त्यांना फक्त माहिती मिळेल. पण मेंदूंच्या जडणघडणीच्या काळात ते दाखवलं, स्पर्श करून दिला तर त्यांच्या मेंदूतील पेशींची तशी जुळणी होते. त्याला ते पान कोणत्या रंगाचं आहे, त्याचा आकार कसा आहे, या सर्व गोष्टीचं ज्ञान मिळतं. मुलांना विविध वास ओळखायला द्या. वेगवेगळ्या फुलांच्या सुगंधापासून ते विविध अत्तरापर्यंत सर्व वास जाणीवपूर्वक घेऊ द्या. स्वयंपाकघर हे घरातील सर्वात उत्तम अशी शाळा आहे. तिथे मुलं विविध गोष्टी शिकू शकतात. मूल कृतिशील होण्यासाठी घरात उत्साही वातावरण हवं. मुलांसमोर वेगवेगळे आव्हान ठेवा. विविध भाषांचे संस्कार द्या. मुलांची कल्पनाशक्ती वाढवण्यासाठी आईबाबांनी त्यांना एक रोज तरी गोष्ट सांगायला हवी. हा कार्यक्रम उरकल्याशिवाय झोपायचं नाही असं ठरवून टाका. तेव्हा पालक मुलाला कुशीत घेतात, थोपटतात, प्रेम करतात, जवळ घेऊन गोष्ट सांगतात. तेव्हा त्यांच्या स्पर्शांची संवेदना मुलांसाठी अविस्मरणीय ठरतात. मुलांना मनमोकळी मस्ती करून द्या. त्यासाठी जमिनीवर गादी टाकून झोपा, पलंगावर नको. त्यांना मस्तपैकी कोलांटल्या उड्या मारून द्या. चादरी अंगाभोवती गुंडाळून द्या. यासोबत लुटपुटची कुस्ती खेळू द्या. संध्याकाळी जवळच्या मैदानात 2 तास खेळायला पाठवा. निकोप शारीरिक वाढीसाठी त्यांनी घाम येईपर्यंत खेळणं गरजेचं आहे. संध्याकाळच्या वेळी TV किंवा शिकवणी टाळा. प्रत्येक अनुभव हा 5 ज्ञानेंद्रियातूनच जाणं आवश्यक आहे. थोडक्यात काय तर विविध अनुभवांनी पाल्याला घडवा. त्यांना भरपूर किल्ले दाखवा, निसर्ग दाखवा, शेतात काम करायला द्या, नदीचा पूर दाखवा, भाजी मंडीत घेऊन जा. मानसिक अभिव्यक्ती होण्यासाठी भरपूर चित्र काढायला द्या, भरपूर नाटकं दाखवा, व्यवहारज्ञान द्या. अशा प्रकारच्या कितीतरी गोष्टी तुम्ही करू शकता. आजकाल पालकांकडे वेळ नसतो, ते स्वतः तणावाखाली वावरत असतात. सातत्याने घाई आणि त्यातून होणारी चिडचिड या सर्व गोष्टी मुलं तुमच्याकडून शिकत असतात. लक्षात ठेवा, आपण कसेही असलो तरी आपण आपल्या मुलांसाठी आदर्श असतो. आपलं वागणं हेच संस्कार असतात. म्हणूनच आपण मुलांशी आणि मुलांसमोर कसं वागतो हे महत्त्वाचं आहे. आपण नेहमी वैतागलेले, कंटाळलेलं असतो, तर मुलंही तेच शिकणार. आजकाल मुलं खूप लवकर कंटाळतात. जर आपलं पालकत्व अनुभव संपन्न असेल तर तसं होणार नाही. त्याचं शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास उत्तम होण्यासाठी आपण काळजी घेणं आणि प्रसन्न करणं गरजेचं, सॉरी, प्रयत्न करणं गरजेचं आहे. लक्षात ठेवूया, पाया भक्कम असेल तर मंदिर भक्कम बनतं आणि सुंदर कळस बांधला जातो. नीट विचार केला तर जाणवतं की सगळे अनुभव पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंबात सहज मिळत होते. आता विभक्त कुटुंब, मॉल, TV आणि मोबाईल यामुळे आयुष्य भरकटू लागलं आहे. संस्कृतीच बदलली आहे. त्यामुळे मुलांच्या मेंदू विकासासाठी लागणारं खाद्य कमी होत चाललं आहे. विविध आजारांना आमंत्रण मिळतं. उदाहरणार्थ अतिचंचलता, अतिक्रियाशीलता म्हणजेच ADHD, hyper ॲक्टिव्हनेस म्हणजेच मुलामधील स्थूलता, चाइल्ड ओबेसिटी, डोळ्यांचे व स्नायूंचे अनेक नवे विकार, फास्ट फूडमुळे आरोग्य समस्याचे निर्माण होतात. शास्त्रीय संशोधनातून हेच सगळं सिद्ध होत आहे. आजही ग्रामीण भागातल्या मुलांना उच्च शिक्षण मिळालं तर ती मुलं उच्च पदापर्यंत पोहोचू शकतात, हे आपण बघतो, कारण त्यांची नाळ ही मातीशी जोडलेली असते. शास्त्र सांगतं की त्यांच्या मेंदूची जडणघडण उत्तम झालेली असते. त्यांना लहानपणी मिळालेले मातीचे निसर्गाचे अनुभव शहरातल्या मुलांना मिळत नाही. ती फक्त पुस्तकी माहितीवर अवलंबून असतात. थोडक्यात आपण पालकत्वाच्या मूळ संस्कृतीकडे जाणे गरजेचं आहे. आपलं पालकत्व अनुभव संपन्न असेल तर येणारी पिढी उत्तम घडेल. अनुभव संपन्न पालकत्व पिढ्यानपिढ्या टिकून राहिलं तर त्याचं एक स्वतंत्र संस्कृतीत रूपांतर होईल, अशी आशा बाळगूया. मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.